वैष्णव पंथ हा भारतीय संस्कृतीतील अनेक अंगाने विकास पावलेला आहे. भागवत धर्माची एकेश्वरवादाची बीजेही ऋग्वेदात सापडतात. वैष्णव धर्मातील अवतार कल्पना सर्वांना ज्ञात आहे. या अवतार कल्पनेतून वैष्णव धर्म अधिक व्यापक झालेला दिसून येतो. वैष्णव पंथात अनेक थोर भक्त व आचार्य होऊन गेले आहेत. अखिल मानव समाजासाठी भगवंताची प्राप्ती कशा प्रकारे सुलभतेने होईल याचे वर्णन या वैष्णव पंथाने केले आहे. अनेक वैष्णवांनी भक्ती मार्गाची वाट प्रशस्त केली. महाबोधाला त्यांनी कोवळीकता प्राप्त करून दिली. संप्रदायात अनेक भक्त उदयाला आले आणि त्यांनी आपल्या अभंगवाणीतून परमार्थाचा विचार समाजाच्या रसातळापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. वेदकालापासून आजपर्यंत अनेक वैष्णव भक्तांनी मानवी जीवन भक्तिभावाने कसे आनंदमय होऊ शकते याचे मार्गदर्शन केले आहे. आद्य शंकराचार्यांच्या प्रतिभेतून प्रकट झालेली ही पंचायतन पूजाच होय. या पूजेतून त्यांच्या समन्वयवादी दृष्टिकोन, लोकमानसात श्रद्धेय झालेल्या प्रतीकांचा आदर करण्याची उदात्त बुद्धी आणि वैदिक धर्माला सुसंघटित स्वरूप प्राप्त करून देणाऱ्या उदात्त ध्येयाची साक्ष पटते.